वाटतं की काही लोक ना आजकाल महाराष्ट्रात गल्लत करतात त्यांना नाती आणि व्यवसाय ह्याच्यातला फरकच कळत नाही नातं हे प्रेमाने आणि विश्वासाने जपलं जातं व्यवहार हा फक्त पैशाने होतो नात्यामध्ये पैसे नसतात आणि व्यवहारामध्ये नातं नसतं तर म्हणूनच व्यवसाय चालतो कारण का व्यवसायात प्रेम आणलं तर मग झालं कल्याण आणि नात्यामध्ये पैसे आणले तरी अडचण त्यामुळे आजकालच्या महाराष्ट्र सरकारला वाटतंय की नाती काय अशीच पळतात हो पंधराशे रुपये दिले की नवीन बहिणी हा या भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे कुठलीही बहीण एका पैशाने जोडली जात नाही ती प्रेमाने आणि विश्वासाने जोडली जाते त्यामुळे आज नंतर या राज्यातल्या प्रत्येक नेत्याला मी विनम्र विनंती करते विनम्र की आमच्या बहीण भावाच्या नात्याचा अपमान करू नका जेव्हा अडचण येते तेव्हा बहीण कधी माहेरी पदर पसरून जात नाही स्वतःच्या सासरचं जे काय असेल ते वाचवते आणि नवऱ्याला म्हणते तेवढं बाबा माझ्या माहेरी पाठवू दे मला आज माझं माहेर अडचणीत आहे करतात की नाही बहिणी अशा कधी माहेर कुणाचाच अडचणीत येऊ नये बाई पण त्या महिलेचा जीव आणि त्या बहिणीचा जीव त्या माहेरात आयुष्यभर अडकलेला असतो कारण का ती प्रेमाची नाती असतात त्याच्यात व्यवहार नसतो आणि यांचा गैरसमज झालाय की पंधराशे दिले म्हणून या राज्यातल्या महिला त्यांच्याबरोबर पर उभ्या राहतील आम्ही भगिणी पंधराशे रुपयाला बिकाव नाही आहोत आम्ही स्वाभिमानी मुली आहोत कष्ट करू स्वतःच्या पायावर उभं राहू पण भावाला साथ देऊ भावाला कधी आम्ही रस्त्यावर किंवा माहेरला कधी रस्त्यावर सोडू देणार नाही आणि आमच्यामुळे माहेरी अडचण होईल साच माहेरी अडचण होईल असंही कधी वागणार नाही हा एक बाजू झाला दुसरी आता त्यांची खरी बाजू आज बाहेर आली आज माझ्याकडे तो तुमच्याकडे व्हिडिओ आहे का जरा लावा ना आपण माईकवर ऐकू काय काय लोक बोलतात म्हणजे खरंच रामकृष्ण हरी भाई आपलं तर पांडुरंग म्हणजे मी तर हिंमतच करणार नाही असं बोलायची कारण काही आपले संस्कार नाहीत हे जय श्रीराम म्हणतात मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते कारण भगवान रावाने नेहमी मर्यादाच ठेवून सगळी नाती जपलेली आहे ह्यांच्यासाठी तो चुनावी जुमला होता आमच्यासाठी ती आस्था आहे जेव्हा मी रामकृष्ण हरी म्हणते तेव्हा राम कृष्ण हरी आणि माझा हरी हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा एक मिनटं तुम्ही आमच्या हरीचं नाव घेतलं ना तरी देव पावला तो काही म्हणत नाही सगळं सोडून इथे बसा आणि पांडुरंग हा एकच देव आहे जो म्हणतो माझ्याकडे आला नाही तरी चालेल चांगली सेवा करा मी तुम्हाला दर्शन द्यायला येईन तुम्ही माझ्याकडे यायची गरज नाही कोण म्हणता असं सा मला सांगा आणि संतांची पावनभूमी आहे संस्कारी आहे आणि यातले कर्तृत्वान सत्तेत असलेले भाऊ त्यांचे भाषणं तुम्ही ऐकली तर रामकृष्ण हरी बाबा एक भाऊ म्हणतो आलं का व्हिडिओ आलं का इमारे दा। इमारे दा। आ, ताम बा, ताम हा थांबा थांबा हे ऐका हे चमत्कारिक आहेत बाई ऐकलं काय बोला बाबा कि पंधराशे रुपये वापस घेईन ओवाळली मी बोलू पण शकत नाही ह्याच्यावर म्हणजे अहो काय संस्कार झाले तुम्ही विचार करा माहेर जेव्हा आपण सोडून सासरी जातो तेव्हा घरी आमच्या बहिणीला नीट बघा हे सासरपर्यंत सोडणारा तो भाऊ असतो आणि तोच भाऊ जर बहिणीला धमकी देणार असेल की बघा मत नाही दिला ना तर परत घ्यायची ताकद माझ्यात आहे मग आम्ही बहिणी परवडल्या काय नको भावानी प्रेम दिलं एवढ्यावरच आम्ही खुश असतो नको बाबा तुझे पंधराशे रुपये आणि बहिणींची ताकद हे पंधराशे रुपये परत घेणाऱ्याला भावाला मला खूप आदरपूर्वक प्रेमाने सांगायचं आहे की ह्या महाराष्ट्रातली लेख माझी बोलत नाही मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेखीबद्दल बोलते तिला जर धमकी अशी दिली ना की पंधराशे रुपये परत घेऊन ग्योन, तू घेऊनच दाखवतो हो बघते तुझा काय कार्यक्रम करते <प्थाँगा> नाही चलेगा आज हा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गलिच्छ राजकारण जे सुरू केलं बंद केलं पाहिजे हे सरकार बदललं का पाहिजे तर या घाणेड या गलित्छ राजकारणासाठी बदल पाहिजे तुम्ही पंधराशे रुपये आम्हाला देत आहे काय स्वतःच्या खिशातले देत नाही आम्ही टॅक्स भरतो मी टॅक्स भरते तुम्ही सगळे टॅक्स भरता आता कोणीतरी पत्रकार म्हणेल अरे शेतकऱ्याला तर टॅक्स माफी आहे हो टॅक्स माफी नाही आहे शेतकऱ्याला तो युरियावर टॅक्स भरतो तो ट्रॅक्टरवर टॅक्स भरतो ज्या ज्या वस्तू तुम्ही शेतीसाठी विकत घेता प्रत्येकावर जीएसटी आहे तो जीएसटी भरता त्या जीएसटीच्या पैशातून ही स्कीम केली त्या स्कीम मधून बहिणींना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला बरोबर मतदानाच्या आधी खर तर आम्ही सगळ्या महिनिनी ना त्या लोकसभेला आभार मानले पाहिजेत बहिणींची आठवण कधी झाली लोकसभा झाल्यानंतर इतके दिवस सरकार होतं का नाही हो बहिणी आठवल्या ना मग हा झटका बसला हे म्हणतात झटका बसल्यावर पण हे झाल्यावर आणखीन एक ग्रस्त काहीतरी बोलले दो दोन कथिघ बोललेत हा काय बोलले ते महेश शिंदे काय म्हणाले म्हणजे महेश शिंदे म्हणतायत की डिसेंबर नंतर पैसेच मिळणार नाहीत आणि हे श्री रवी राणा म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर मी हिसकावून घेईन पैसे परत कुठली संस्कृती आहे का महेश शिंदे तुला काय पाहिजे म्हणलं आम्हाला पंधराशेची गरज नाही म्हणलं तुझ्या घरच्यानी ऍप्लिकेशन केलंय का म्हणला केलंय मला नाव सांगते पहिलं डिलीट करतो मला असं कसं करायला सगळ्यांनाच मिळणार आहे मला बी मिळणार आहे तसं नाही आत्ता दिले डिसेंबर मध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे खत्री साहेब स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे कोण पात्र कोण अपात्र तुम्हाला तुमचं आमदार माहितीये गावातल्या कोपऱ्या कोपड्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे या इलेक्शनला पुढे पुढे यादी काढा आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये करू हा शब्द तुम्हाला देतो बघा अशा <laughs> लोकांना महाराष्ट्राची सत्ता आपण हातात देणार आहोत त्यामुळे मला काय फार काळजी वाटत नाही जेव्हा योजना आली तेव्हा पत्रकार आम्हाला विचारायचे आता काय होणार आता काय होणार मी वाटच बघत होते कारण का खोट फार दिवस लपून येत नाही ते बाहेर येतं ओठात ओटातलं ओठात कधीतरी येतच E a lei.